9 जानेवारी, 10 जानेवारी आणि 11 जानेवारीला राज्यामध्ये परत पुन्हा काही भागामध्ये राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये राज्यात पूर्व विदर्भात पाऊस पडणार आहे. तरी शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. पूर्व विदर्भात पाऊस पडत असताना कोणत्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, तरी शेतकऱ्यांनी ही जिल्हे समजून घ्यावी. त्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, तसेच पूर्व विदर्भ, तसेच नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, हिंगोली या भाग, सोलापूर, लातूर, बीड, परभणी या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. 9, 10 आणि 11 तारखेला पूर्व विदर्भात जास्त पावसाचं प्रमाण असणार आहे. तरी शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी व हा पाऊस पडल्याच्या नंतर लगेच वातावरणामध्ये धुळी देखील येत राहते. त्याच्यामुळे धुळीमुळं आपले पिकाचे संरक्षण करावे. या धुळीसाठी आपल्या शेतकऱ्यांनी एक बुरशीनाशकाची आणि एक कीटकनाशकाची फवारणी करून आपण आपले पीक वाचवावे. 9 जानेवारी, 10 जानेवारी आणि 11 जानेवारीचा पाऊस राज्यात सगळीकडे नसेल, पण फक्त पूर्व विदर्भातच राहणार आहे. तर पूर्व विदर्भात नेमकी आता तूर काढणीस आलेली आहे. तर 9-10 तारखेला शेतकऱ्यांनी आपण आपले तूर झाकून ठेवावी व आपण.